आदिवासी आमदारांची मुंबईमध्ये बैठक आयोजित करण्यात आली आहे. बैठकीमध्ये आंदोलनाची भूमिका ठरण्याची शक्यता आहे. आदिवासी आमदारांची मुंबईमध्ये बैठक होणार आहे. आदिवासी आमदार आता पुन्हा एकदा या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आता पाहायला मिळत आहेत. या बैठकीमध्ये आता आंदोलनाची भूमिका ठरण्याची शक्यता आहे. आदिवासी आमदारांची मुंबईमध्ये बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आता आंदोलनाची दिशाही ठरणार आहे. या ठिकाणी आता सर्व आमदार या बैठकीला उपस्थित राहतील. नरहरी झिरवाळ, सुनील भुसारा यांच्यासह अन्य आदिवासी आमदार या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. आपले प्रतिनिधी किरण कुटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, काय अधिकची माहिती?
मागच्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरती आदिवासी आमदार हे आक्रमक झालेले आहेत. आदिवासीमधून आरक्षण नको अशा पद्धतीची भूमिका आदिवासी आमदारांनी घेतलेली आहे. काल पण मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी अनेक आमदार जे आहेत आदिवासी आमदार हे मुंबईत गेलेले होते, पण मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली नाही आणि त्यानंतर आदिवासी आमदार हे आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतो. आज रात्री किंवा उद्या सकाळी एक महत्वाची बैठक जी आहे सर्व आदिवासी आमदार आणि आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बोलवण्यात आलेली आहे. नरहरी झिरवाळ यांच्या या नेतृत्वाखाली ही एकूणच बैठक होणार आहे आणि पुढची आंदोलनाची दिशा कशा पद्धतीने असणार आहे खरं तर ते या बैठकीमध्ये ठरवलं जाणार आहे आणि त्यामुळेच या बैठकीत काय निर्णय होतो आता हे बघणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या माहितीसाठी.